आपण बघत आहात D P A न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा. गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल करून विक्रीसाठी वाहतूक करणाऱ्या इर्टिका चारचाकी कार पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. काल दिनांक पंचवीस एप्रिल रोजी सकाळच्या वेळी शिंदे टोल नाका येथे एक विना नंबर प्लेटची चारचाकीतून उग्रट वास स्थानिक नागरिकांना आला. तसेच नाशिक पुणे हायवेवरून नाशिक रोडच्या दिशेने भरधाव वेगाने वाहन चालवत असल्याचे काही जागरूक नागरिकांना आढळून आले. एका अल्टो चारचाकी चालकाने कारचा पाठलाग करून नाशिक रोड पासपोर्ट ऑफिसच्या समोर त्याला अडवले, परंतु चालकाने इर्टिका चारचाकी तेथे सोडून पळ काढला. कारची डिक्की बघितली असता साधारणतः चारशे किलो गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल केलेले मांस आढळून आले. उपनगर पोलिसांना संपर्क साधून सदर चारचाकी वाहन जप्त करण्यात आले आहे. दुपारी साडेबारा वाजता उपनगर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण जैन, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.